हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? आज आपण तांदळाच्या पिठाचे घावणे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी दोन कप तांदळाचं पीठ घेणार. दोन पीठ तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घ्यायचं. नंतर थोडंसं पाणी घालून ते हलवून घ्यायचं व्यवस्थित. एकजीव होईपर्यंत आपण हलवून घ्यायचं. हे थोडं पीठ कसं असं आपल्या भाकरीचं पीठ एकदम बारीक असतं ना, तसं हे बारीक नसतं तांदळाचं पीठ कराय करून घ्यायचं. ते तांदूळ स्वच्छ धुवून मी एक किलो किंवा दोन किलो अशा महिन्याचं वाटून ठेवते. आणि नंतर मग जेव्हा भू वाटलं व नाश्त्याला काय नाही तर मग आपण घावणे बनव बनवते मी. तर आता मी हा पीठ आहे ते आपलं एकजीव करून घेते. हे बघा, हे आता आपलं पीठ व्यवस्थित आपण पाणी ओतून, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट नाही, बघा हे असं भिजवून घ्यायचं. हे बघा, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यात. आता आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आता याला पाच ते सात मिनटासाठी मी झाकण ठेवून असंच ठेवणार आहे. म्हणजे पीठ जेवढं फुगेल ना तेवढं पाच मिनटं. पीठ फुगलं का आपल्याला समजेल की याच्यात पाणी परत टाकायचं वाटलं तर आपण पाणी टाकायचं. बघा, आता ह्याला आपण असं झाकण ठेवून पाच सात मिनटासाठी असंच ठेवून देऊया. आता आपलं पीठ तर व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, व्यवस्थित पीठ झालेलं आहे आपलं. गॅसवरती मी पॅन ठेवलेलं आहे. बेडाच्या क काव्यामध्ये करणार होती, पण तिला व्यवस्थित हे करावं लागतं ना. तर आपला पॅन पण गरम झालेला आहे. थोडंसं आपण तेल लावून घेऊया त्याला. आणि आपण हे पीठ घावण्यातलं पीठ टाकेपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. व्यवस्थित हलवून हलवून घ्यायचं, गॅस मोठा करायचा आणि लगेच झाकण ठेवायचं. आता इथं झाकण आपण ठेवलेलं आहे. आता आपण चटणीची तयारी करूया. याच्या एक वाटी मी ओला खोबऱ्याचा नारळ घेतलेला आहे, ओला खोबरा घेतलेला आहे, पाच सहा मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक चमचा आपण दही घेतलं, नावाला थोडीशी साखर घेतलेली आहे आणि या दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता आपण ही चटणी वाटून घेऊया.
तोपर्यंत आपण इथे हे झाकण काढून घेऊया. आणि ते हे होईपर्यंत मी चटणी वाटून आपली घेते. आपलं चटणी होईपर्यंत इथे आपलं एक घावणा पण झालेलं आहे. थोडं उलटी करून घ्या, नाही घेतलं तरी चालेल. आता आपला गरम गरम घावणा खायला तयार. तसंच आता आपण दुसरा पण घावणा काढून घेऊया. टाकेपर्यंत गॅस मोठा, परत गॅस बारीक आणि वरती झाकण असं ठेवून द्यायचं. आपले घावणे झालेले आहेत. असं झाकण ठेवूया आणि तुम्हाला आता मी चटणी दाखवते. चटणी पण तयार झालेली आहे खायला. अशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? साधी लगेच होणारी. फक्त पीठ तयार असेल तर पाहुणा आला कोणा पटकन तर आपण घावणे चटणी देऊ शकतो करून. आता आपल्या नाश्ते भरायची तयारी चालू झालेली आहे. घावणे काढलेत, चटणी, साईडला आपला चहा पण चाललेला आहे. हे बघा चहा चाललेला आहे आपल्या साईडला. आता आपण गरमागरम देऊया ना सगळ्यांना आपण. चला चला आपण नाश्ता द्यायची देऊया. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.